किनवट तालुक्यातील चिखली येथील खरेदी केलेले भूखंड ग्रामपंचायतच्या 8 अ रजिस्टरवरती नोंद करण्यासाठी 5000 रुपयांची लाच स्वीकारणारा ग्रामसेवक याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडलाय. किनवट तालुक्यातील चिखली येथे एका तक्रारदारानं शेत सर्वे नंबर 118/2 मधील खरेदी केलेले भूखंड ग्रामपंचायत चिखली येथील 8 अ रजिस्टरवरती नोंद करण्यासाठी ग्रामसेवक प्रेमसिंग यांच्याकडे ते गेले. ग्रामपंचायत मांडवी अतिरिक्त पदभार त्यांना मिळाला आहे. त्यामुळे ग्रामसेवकानं तक्रारदाराकडे 5000 रुपये लाचेची मागणी केली. ती रक्कम देण्याची तयारी नसल्यामुळे तक्रारदारानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. तक्रारीची दखल घेऊन एसीबीच्या पथकानं 23 एप्रिल रोजी ग्रामसेवक प्रेमसिंग आडे याला 5000 रुपये लाचेची मागणी करून ती रक्कम किनवट गोकुंदा येथील स्वतःच्या राहत्या घरी स्वीकारताना रंगेहात पकडलाय. या पथकामध्ये एसीबीचे पोलीस अधीक्षक डॉक्टर राजकुमार शिंदे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजेंद्र पाटील, पोलीस निरीक्षक अरविंद हिंगोले यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Suryakant Wadje, Rajesh Rathod, Vinaykumar Nukalwar तसेच सय्यद खदीर, सय्यद हकीम पाशा, मारुती सोनटक्के यांचा समावेश होता. मजहर शेख, C 24 तास, नांदेड.